खानापूर मतदारसंघामध्ये आडवा आडवीचे आणि जिरवा जिरवीचे राजकारण बंद करण्यासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष राजूशेठ जानकर यांनी केले. ते गावठाण भेंडवडे येथे माननीय वैभव पाटील यांच्या प्रचारादरम्यान बोलत होते. यावेळी माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, राष्ट्रवादी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक होते. जानकर पुढे म्हणाले, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष भाजप महायुतीने फोडला. पवार साहेबांनी मोजक्याच लोकांना घेऊन लोकसभेला किमया दाखवून दिली, तशीच किमया विधानसभेला करून वैभवदादांना जनता निवडून देईल. स्वागत सागर लोखंडे यांनी केले. यावेळी जनार्दन लोखंडे, बबन पवार, श्रीकांत लोखंडे, हनुमंत जानकर, पोपट लोखंडे, तातोबा जानकर, रमेश यादव, उत्तम जानकर, माजी उपसरपंच सूर्यकांत जानकर, अल्लाउद्दीन जमादार, किसन कदम, दीपक इंगळे, हनुमंत घोडके, सत्यवान कांबळे, विश्वास माने, गिरीश लोखंडे, इंद्रजित यादव, महेश पाटोळे, अनमोल जानकर, सुजित जानकर, अनिल जगदाळे आदी मान्यवर उपस्थित होते.